आणि गेल्या वर्षी होती एवढी छोटी. एका वर्षात नाही, एक वर्ष पण नाही झालं, जानेवारीत लावली.
दादा या ना.
याचं इथं आहे का? ही पूर्ण ॲपल आहे ना?
हे आपलं
पाहिजे तर चांगलं पाहिजे.
ते बकरा दिसण्यापेक्षा जरा चांगलं.
हा,
दादा बोललेलो.
हे सगळे ॲपलचे आहेत पूर्ण.
सगळी.
आणि तिकडे खाली जी मोठी झालेली झाडं कुठले ते
चंदन पण खूप चांगली ग्रोथ आहे. रक्त रक्तचंदन रक्तचंदन सोळा फुटापर्यंत.
चंदन किती ग्रोथ आहे, उंच आहे ती पण आता एका वर्ष, याला वर्ष नाही झालं ना?
नाही नाही.
हा.
कसं रोपा
हा. कोण खात नाही?
साप आपल्या
हा, ते जळून गेले होते ना.
तीन चार आहेत.
पण आता तुम्ही हे सगळं केलंय त्याला, आता तुम्ही वनव्या विनव्याला काय केलं?
हा, तर ते तुम्ही साहेबांना ते चालत आता हे होत नाही ना साहेब.
हा, हे याला कट केलं का सगळं तुम्ही?
हो सर, हो सर.
हा, त्याला
हो, फांद्या खालच्या
हा फांद्या छाटल्यामुळे हे झालं.
ते सरळ गेले वरती, नाही खाली.
हा,
साहेब दोन.
हे बघतोय जरा, हे कुठे कुठे कट केल्यात फांद्या. फांद्या कट केल्यामुळे झाडं सरळ एकदम स्ट्रेट झाली. ते काय ना, ते असं पसरलं असतं, असे इकडे फुटले असते. ते नारळ आहेत ना सगळे?
हो सर, नारळ.
ते.